सार्वजनिक ठिकाणी आणि बाजारपेठेत गहाळ झालेले महागडे मोबाईल शोधून मूळ मालकांना परत करण्यात आले. शनिवारी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या हस्ते 118 पैकी 60 मोबाईल वाटप करण्यात आले. शहरात मोबाईल चोरीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. चोरी झालेल्या मोबाईलचा शोध घेण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी सायबर सेलला दिले होते. त्यानुसार सायबर सेलने जवळपास 18,85,000 किमतीचे 118 अँड्रॉइड मोबाईल हस्तगत केले. यातील 60 मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आले. उर्वरित मोबाईल IMEI number तपासून मूळ मालकांना परत केले जाणार आहेत. ज्यांचे मोबाईल गहाळ झाले त्यांनी सायबर सेल विभागाला संपर्क करण्याचे आवाहन पोलीस विभागाकडून करण्यात आले.
बहारदार, थंडगार, कडक उन्हाळ्यात थंडीचा अनुभव घ्या. जय स्वराज Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. निसर्गरम्य परिसरात अत्याधुनिक सुविधेसह बसण्यासाठी स्वतंत्र कक्ष. Birthday, anniversary, friends party section. Party section मध्ये प्रोजेक्टरची सुविधा. प्रशस्त VIP lodging. Jai Swaraj Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. रुचकर जेवण आणि उत्तम सर्व्हिस. एकदा अनुभव घ्याच. जय स्वराज Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant, Purna Road, Nanded Maralak Road, Pawdewadi Budruk, Nanded. Mobile 9146626177 आणि 9322975722.